नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांनीही आपल्या वचननाम्यात आपलं सरकार जर आलं तर आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं वचन हे दिलं होतं. आता मित्रांनो, राज्यामध्ये महायुतीचं सरकार हे स्थापन झालेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस हे महायुती सरकारचे मुख्यमंत्रीही झाले आहेत. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनीही आपल्या भाषणात कित्येक वेळा आपण शेतकऱ्यांची संपूर्णपणे कर्जमाफी करू असे ते म्हटले होते. आता नेमकं महायुती ही शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करते यावर संपूर्ण शेतकऱ्यांचं लक्ष हे लागलं आहे. तसेच मित्रांनो, राज्य सरकारप्रमाणे केंद्र सरकारचा शेतकरी कर्जमाफीविषयी काय विचार आहे हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपण देवेंद्र फडणवीस हे शेतकरी कर्जमाफीवर काय म्हणाले हे आपण पहिले जाणून घेऊया. मित्रांनो, पत्रकारांनी जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना कर्जमाफीविषयी प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले की आम्ही आमच्या वचननाम्यात जे जे आश्वासनं दिले आहेत आता त्यावर आम्ही आगामी काळात पावलं उचलणार आहोत आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही आगामी काळात करणार आहोत. त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय आमचं सरकार हे घेणार आहे. पण मात्र ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची योग्य वेळ कोणती हे मात्र त्यांनी स्पष्ट केलं नाही. नेमकं आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात महायुती सरकार हे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकते का? ही ती योग्य वेळ असणार का? की जसे यावर्षी त्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली, तशी 2029ला निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांची कर्जमाफी ते करणार का? हा शेतकऱ्यांचा प्रश्न शेतकरी सध्या विचारत आहे. मित्रांनो, हे तर झालं राज्य सरकारचं. आता केंद्र सरकारचं शेतकरी कर्जमाफी यावर काय मत आहे, यावर त्यांचे काय विचार आहेत हे आपण आता या व्हिडिओतून जाणून घेऊया. मित्रांनो, राष्ट्रीय जनता दलाचे नेते मनोज कुमार झा यांनी राज्यसभेत शेतकरी कर्जमाफीविषयी प्रश्न विचारला. मनोज कुमार झा म्हणाले, केंद्र सरकारजवळ आगामी काळात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी काही विचार आहे का? त्यांच्याकडे तसा काही प्रस्ताव आहे का? तो असल्यास त्यांनी कळवावा, जेणेकरून शेतकरी हे वेगळ्या प्रकारे किंवा वेगळ्या मार्गाने दुसऱ्याकडून कर्ज हे घेणार नाही.
त्यावर कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी उत्तर दिले. शिवराज सिंह चौहान म्हणाले, आम्ही आगामी काळात शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. शेतकऱ्यांच्या उत्पादनावर होणारा खर्च हा कमी करण्याचं कामही आम्ही आगामी काळात करणार आहोत. त्यासोबतच शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य तो भाव देण्याचा प्रयत्न हा आमच्या सरकारचा असणार आहे. एकंदरीत आमचं सरकार हे शेतकऱ्यांना एवढं आर्थिकरित्या सक्षम करेल की त्याला पुन्हा कर्ज मागायची वेळ ही येऊ नये. आता मित्रांनो, हे जरी शिवराज सिंग चौहान हे म्हटलं असले तरी आज आपल्या राज्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची काय परिस्थिती आहे, कापसाच्या बाजारभावाची काय परिस्थिती आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. मित्रांनो, आपण जर एकंदरीत राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांचंही मत जर आपण एकंदरीत पाहिलं तर दोघांचाही सध्या शेतकरी कर्जमाफी करण्याचा कुठलाही विचार हा नाही आहे. मित्रांनो, यावर तुमचं मत काय? केंद्र सरकार किंवा राज्य सरकार आगामी काळात शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकते का? हे तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्की कळवा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.